नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्रवर गुरुवारपासून प्राधान्यक्रम प्रक्रिया सुरू होणार. या संदर्भातील पहा जी एक बातमी आहे तर ती या ठिकाणी फिरत आहे. 11 तारखेपासून ही प्राधान्यक्रम सुरू होतील अशा प्रकारची ही बातमी आहे. परंतु आपण ही जी बातमी आहे तर ती खरी आहे का किंवा कधी हे जे प्राधान्यक्रम आहे ते नक्की सुरू होतील आणि त्या संदर्भाची सूचना आहे ती कशा प्रकारे येईल, तर याच्याविषयी जी सत्यता आहे तर ती आपण या व्हिडिओमधून पडताळून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा, पेपरमध्ये आलेली की पवित्रवर गुरुवारपासून प्राधान्यक्रम प्रक्रिया, शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर दुरुस्तीची सुरू असलेली प्रक्रिया संपता संपेना.
ही बातमी आहे. ही बातमी आहे.
भरती प्रक्रियेतील महत्त्वाचा प्राधान्यक्रम भरण्याचा टप्पा 11 एप्रिल रोजी सुरू होणार आहे आणि 3 वेळा याबाबतचे वेळापत्रक देऊनही प्रक्रिया सुरू होऊ शकली नाही. त्यामुळे हे वेळापत्रक पाळले जाईल का याकडे बेरोजगारांचे लक्ष लागले आहे. तर पहा, या ठिकाणी 11 एप्रिल रोजी जे पोर्टल आहे ते सुरू होणार आहे अशा प्रकारची या ठिकाणी पहा बातमी आलेली आहे. परंतु याआधीसुद्धा 3 वेळा याबाबतचे जे वेळापत्रक आहे ते दिलेले होते, परंतु जी प्रक्रिया आहे ती सुरू होऊ शकली नाही. त्यामुळे पहा हे वेळापत्रक तरी पाळले जाईल का याकडे विद्यार्थ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर पहा, या ठिकाणी आपण ही जी बातमी आहे ती खरी आहे का त्यातील सत्यता पडताळून पाहण्यासाठी जे पोर्टल आहे तर ते ओपन करूया आणि त्या ठिकाणी पाहूया की या संदर्भात काही सूचना आलेली आहे. या ठिकाणी जर सूचना पाहिल्या तर पहा या ठिकाणी तुम्हाला ज्या सूचना आहेत त्या या ठिकाणी 4-5 दिवसापूर्वी जी सूचना आली होती त्याच सूचना या ठिकाणी तुम्हाला दिसतील. या ठिकाणी कोणतीही जी नवीन सूचना आहे ती या ठिकाणी दिसत नाही आहे. त्याचप्रमाणे पहा एक मेसेज तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये पहा विशाल सोळंके साहेब आयुक्त महाराष्ट्र राज्य या ठिकाणी यांनी सुद्धा ही जी बातमी आहे तर ती खोटी आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर पहा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विशाल सोळंके नावाने हा जो नंबर आहे तो सेवा आहे आणि त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही जी बातमी आहे ती पोस्ट केलेली आहे. आणि या ठिकाणी पहा 11 तारखेपासून जे पोर्टल आहे ते सुरू होणार आहे ही जी अशा प्रकारची बातमी आहे. आणि या ठिकाणी पहा सोळंके साहेब हे खरे आहे का असा जो मेसेज आहे तो लिहिलेला आहे. त्याच्यानंतर पहा प्राधान्यक्रम सुरू होईल का साहेब 11 एप्रिलला का परत नेहमीप्रमाणे तारीख पे तारीख असं आम्हाला पण सवय झाली आहे. हे असं चालू राहिले तर शिक्षण क्षेत्रात महाराष्ट्र रसातळाला जाईल. समजत नाही साहेब, आपल्यासारखा एवढा हुशार आणि तत्पर अधिकाऱ्यासमोर असा अन्याय होऊ शकतो आमच्यावर. आता आम्ही प्रचंड निराशावादी झालो आहोत आपल्या यंत्रणेमुळे. अशा प्रकारची जी निराशा आहे ती या ठिकाणी पहा या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि त्याच्यानंतर पहा या ठिकाणी 10:21ला हा जो मेसेज आहे तो या ठिकाणी पहा पोस्ट झालेला आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी 10:26ला जो रिप्लाय आहे तो या ठिकाणी आलेला आहे की factually incorrect right info given on portal check there. म्हणजे जी सदरील बातमी आहे ती या ठिकाणी पहा खोटी आहे, इनकरेक्ट आहे आणि जी बरोबर इन्फॉर्मेशन आहे, राईट इन्फॉर्मेशन, अधिकृत इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या ठिकाणी पोर्टलवरती दिली जाईल. चेक दियर असं या ठिकाणी रिप्लायमध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी जी बातमी आहे 11 एप्रिलपासून प्राधान्यक्रम सुरू होण्याची, ती या ठिकाणी निश्चितच खरी नाही असं या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि त्याचप्रमाणे पहा, जो मेसेज आहे तो खरा आहे का खोटा आहे या ठिकाणी पहा मी सांगू शकणार नाही, परंतु मी या ठिकाणी एक तुम्हाला सांगू शकतो की जर पवित्र पोर्टलवरती व्हिडिओ अपलोड केला नाही आणि व्हिडिओ विद्यार्थ्यांनी पाहिला नाही तर ते जे पसंतीक्रम आहेत प्राधान्यक्रमासाठी जे पोर्टल आहे तर ते या ठिकाणी पहा सुरूच केलं जाणार नाही. कारण पहा, व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नाही, प्राधान्यक्रमासाठी तुम्हाला गाईडलाईन्स मिळाला नाही तर तुम्ही प्राधान्यक्रम भरू शकत नाही. त्यामुळे पहा, या ठिकाणी जे पवित्र पोर्टलवरती प्राधान्यक्रमासाठी पोर्टल सुरू केलं जाईल ते व्हिडिओ नंतरच. त्यामुळे पहा, अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तर तो अजूनसुद्धा या ठिकाणी पहा पोर्टलवरती आलेला नाही. त्याचप्रमाणे पहा, पोर्टलवरती आधी सूचना येईल, अधिकृतपणे सूचना येईल की अमुक दिवशी जे प्राधान्यक्रमासाठी पोर्टल आहे तर ते सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे पहा, जे नंबर दिले जातील की बाबा या नंबरपासून या नंबरपर्यंत पवित्र पोर्टल प्राधान्यक्रमासाठी सुरू राहील, जे राईट इंटिमेशन ती या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल, बरोबर इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिली जाईल. त्यामुळे पहा, अशा प्रकारे 11 तारखेपासून जे पोर्टल आहे ते सुरू होईल हे सूचनेमध्येच पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे पहा, अशा प्रकारच्या ज्या बातम्या आहेत त्याच्यावरती तुम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये. अधिकृत जी बातमी आहे ती तुम्हाला पोर्टलवरती सूचनेमार्फत मिळणार आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण या बातमीची जी सत्यता आहे त्या ठिकाणी पहा पाहिलेली. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओ.